नमस्कार मित्रमैत्रिणींना माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे अंकशास्त्र हे असं शास्त्र आहे ज्यामध्ये भविष्याचा वेध माणसाचा स्वभाव सांगण्यात येतो अंकशास्त्रात जन्मतारखेनुसार एक विशेष मूल्यांक काढला जातो त्यानुसार मूळ संख्या ही एक ते नऊमध्ये असायला पाहिजे उदाहरणार्थ जर तुमची जन्मतारीख बावीस असेल तर दोन प्लस दोन अधिक दोन म्हणजेच चार तर हा चार हा तुमचा मूल्यांक असतो प्रत्येक मूल्यांकाचा ग्रह आणि त्याची वैशिष्ट्ये वेगवेगळे वेग असतात या मूल्यांकांच्या आधारे व्यक्तीचा स्वभाव व्यक्तीचं व्यक्तिमत्व आणि भविष्याचे संते संकेत दिसले जातात अंकशास्त्रात असा एक मूल्यांक सांगितलेला आहे ज्या मूल्यांकाच्या मुली फारच भाग्यशाली समजल्या जातात असं मानलं जातं की ज्या मुलींचा जन्म तीन बारा एकवीस आणि तीस तारखेला झाला आहे यांचा मूल्यांक तीन असतो तीन मूल्यांकाचा स्वामी हा गुरु असतो गुरु हा यश आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो म्हणूनच तीन अंक असलेल्या मुली शिक्षण करिअर क्षेत्रात यश मिळवतात आणि खूप नाव कमावतात ज्या मुलींचा मू मुल, मूळ मुल क्रमांक म्हणजेच मूल्यांक तीन आहे त्या हुशार आणि चालक असतात मात्र या हुशारीचा वापर त्या कोणालाही इजा करण्यासाठी वापरत नाही उलट त्या याचा वापर योग्य वेळी योग्य गोष्टींसाठी करतात त्यांच्याकडे विचार करण्याची क्ष आणि समजून घेण्याची क्षमता चांगली असते म्हणूनच त्या त्यांचे मन योग्य कामात वापरत असतात अंकशास्त्रानुसार तीन मूल्यांक असलेल्या मुलींमध्ये उत्तम नेतृत्व क्षमता असते त्यामुळे ती तिच्या कामाच्या ठिकाणी सहज संघाचे नेतृत्व करू शकते या मुली खूप मेहनती असतात आणि यांच्या मेहनतीच्या जोरावर त्या यश मिळवत असतात तीन मुलांक असलेल्या मुलींना त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं या मुली त्यांच्या सासू सासऱ्यांसाठी आणि पतीसाठी अतिशय भाग्यवान असतात विशेषतः नवऱ्यासाठी या नक्की चांब ठरतात म्हणूनच तिला तिच्या पतीकडून खूप प्रेमही मिळत असतं म्हणून ह्या मुली सकारात्मक असतात ह्या मुलींच्या आजूबाजूला असलेले लोक सकारात्मक ऊर्जेमुळे त्यांच्याकडे आकर्षित होत असतात या मुली कोणासोबतही चांगल्या वागतात या मुलींच्या मनात कोणाच्याही विरोधात वाईट भावना नसते यामुळे या मुली आदर्श पत्नी म्हणतात आणि आपल्या पतीसाठी आणि सासरच्या व्यक्तींसाठी भाग्यशाली ठरतात तीन मुलं मुल्यांकांच्या मुलींसोबत जो कोणी लग्न करतो त्यांची आर्थिक परिस्थिती आणि मानसिक परिस्थिती लग्नानंतर सुधारते असं म्हणतात या इतरां करना, करना मुली नेहमी इतरांसाठी धावून जाणारे असतात त्यांना मदत करायला खूप आवडत असतं गरजू लोकांना मदत करण्यात या मुली आघाडीवर असतात या मुलींच्या अंगी असणारे हेच गुण त्यांना एक आदर्श पत्नी आणि आदर्श सून बनवतात तीन मुल्यांक असलेल्या मुली स्वभावाने आनंदी हसतमुख आणि ऊर्जावान असतात त्यांच्या उपस्थितीमुळे घरात सदैव सकारात्मक आणि आनंदी वातावरण असत नवऱ्याला त्यांच्या सोबत वेळ घालवताना ऊर्जा मिळते आणि मन प्रसन्न राहत या मूल्यांकाच्या स्त्रिया फक्त स्वतः सकारात्मक नसतात तर आपल्या जोडीदारालाही नेहमी प्रेरणा देत असतात नवऱ्यालाही करिअर यश मिळावे आत्मविश्वास वाढावा यासाठी त्या उत्तम साथीदार ठरतात गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तीन मूल्यांकनच्या स्त्रियांचे आर्थिक व्यवस्थापन चांगले असते त्या नवऱ्याला योग्य आर्थिक निर्णय घेण्यात मदत करतात आणि घरात समृद्धी आणतात अशा स्त्रियांमुळे नवरा व्यवसायात किंवा नोकरीमध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त वाढते त्यांच्या निर्णय क्षमतेमुळे नवऱ्याला मोठ्या समस्यांतून मार्ग सापडतो जीवनाच्या महत्वाच्या टप्प्यांवर या स्त्रिया उत्तम सल्लागार ठरतात त्यामुळे जोडीदारस त्यांचे मन आणि विचार महत्वाचे वाटतात तीन मूल्यांकनाच्या स्त्रिया प्रामुख्याने अध्यात्माकडे ओढ असलेल्या असतात त्यांच्याकडे आध्यात्मिकतेमुळे घरात शांती आणि सौख्य नांद नवऱ्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचे सामर्थ्य त्यांच्यात असते अशा प्रकारे तीन मूल्यांक असलेल्या स्त्रिया केवळ चांगली पत्नीच नाही तर आपल्या नवऱ्याच्या जीवनात लकी जाम ठरतात त्यांची सकारात्मकता प्रेमस्वभाव आणि उत्तम निर्णय क्षमता यामुळे नवऱ्याच्या यशाचा मार्ग अधिक सुकर होतो धन्यवाद